नमस्कार. Rang Maza Vegla ही मालिका सर्वांचीच आवडती आहे. मात्र लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या मालिकेत अश्विनीची भूमिका अभिनेत्री वैशाली भोसले हिने साकारली आहे. या भूमिकेतून ती घराघरात पोहोचली. दरम्यान आता ती लवकरच नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. झी मराठीवर नव्याने सुरू होत असलेली मालिका सारं काही तुझ्याचसाठी मध्ये ती महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. तसेच या मालिकेत अभिनेत्री खुशबू तावडे आणि अभिनेते अशोक शिंदे आणि अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. ही मालिका दोन बहिणींवर दिसणार आहे. तसेच काही कारणांमुळे 20 वर्षे एकमेकांपासून दूर राहिलेल्या या बहिणींना नियती एकत्र आणू शकेल का, अशी कथा मालिकेची आहे. या मालिकेत खुशबू आणि शर्मिष्ठा बहिणींच्या भूमिकेत आहे. तर अभिनेत्री वैशाली भोसले या मालिकेत खुशबूच्या जावेची म्हणजेच मंजूची भूमिका साकारणार आहे. तसेच आता वैशाली तिच्या या नवीन मालिका आणि त्यातील भूमिकेसाठी खूपच उत्सुक आहे. आतापर्यंत साकारलेल्या भूमिकांपेक्षा तिची ही वेगळी भूमिका आहे. नुकतंच या मालिकेच्या शूटिंगला सुरुवात झाली आणि ही मालिका 21 ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता ही मालिका प्रसारित होणार आहे. वैशालीचे चाहते तिला नव्या भूमिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहेत.